Amravati शहरातील फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन हद्दीत घडलेल्या घरफोडीच्या घटनेचा अवघ्या काही तासात पोलिसांनी छडा लावलाय. मृतक महिला पोलीस कर्मचारी आशा धुळे यांच्या बंद घरातून अज्ञात चोरट्याने देवघरातील अकरा नग तांब्या पितळीची भांडी आणि फॉस्टॅक कंपनीचे जेंट्स घड्याळ असा एकूण तेरा हजार चारशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल चोरी केला. ही घटना चोवीस नोव्हेंबरच्या मध्यरात्री घडली. फिर्यादी महिलेचा पुतण्या ट्युशनवरून घरी जात असताना त्याला घराचा दरवाजा उघडा दिसून आला. घरात जाऊन पाहिले असता चोरी झाल्याचे निष्पन्न झाले. तक्रार दाखल होताच फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांनी तात्काळ तपास सुरू करत पोलीस पथक आरोपीच्या शोधात रवाना केले. पंचवीस नोव्हेंबरच्या सायंकाळी राहुल नगर परिसरातून राजेश उर्फ अजय गोवर्धन दांडगे, वयवर्ष छत्तीस, राहणार तळणीपूर्णा, तालुका चांदूर बाजार याला ताब्यात घेतले. विशेष म्हणजे हा आरोपी चोवीस नोव्हेंबर रोजीच कारागृहातून सुटला होता आणि सुटतात त्याच रात्री त्याने पुन्हा घरफोडीचा गुन्हा केल्याचे तपासात स्पष्ट झाले आहे. आरोपीकडे शहर व ग्रामीण भागात घरफोडी आणि चोरीचे डझनभर गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलिसांनी आरोपीकडून संपूर्ण मुद्देमाल जप्त केला असून त्याला पुन्हा कारागृहात पाठविण्यात आले आहे. घरफोडीच्या घटनेचा चोवीस तासात उलगडा करण्यात आला असून आरोपीकडून सर्व चोरी गेलेला मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपी हा सराईत चोर असून त्याच्यावर याआधीही अनेक गुन्हे दाखल आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक रोशन शिरसाट यांनी दिली.
हो.
पोलीस स्टेशन फ्रेझरपुरामधील एक महिला पोलीस अंमलदार यांच्या झालेल्या मर्डरबाबत तो मर्डर झाला होता. त्याच्यामधील त्या महिलेचं घर बंद होतं. बंद घर असताना दिनांक पंचवीस पंचवीस अकरा पंचवीस रोजी त्यांच्याच मुलाला, लहान मुलाला घर उघडं दिसलं सकाळी. वरून त्याने त्याच्या मावशीला सांगितलं. घर बंद अवस्थेत असताना त्यांना शंका आली, घरातील काही वस्तू काही वस्तू चोरी गेल्याचा त्यांना शंका आली. वरून पोलीस पोलिसां पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी रिपोर्ट दिला. तात्काळ पोलिसांनी आपल्या महिलेच्या घरी चोरी झाली म्हणून आणि तसेच आधी मर्डर झाला म्हणून थोडं संवेदनशील प्रकरण वाटल्यामुळे तात्काळ पोलिसांनी आरोपीचा शोध घेतला. आरोपी त्याच परिसरात त्याच परिसरात मिळाला आणि आरोपी व जवळ सर्व जे चोरी गेलेले मुद्देमाल होता तो हस्तगत करण्यात आलेला आहे.
काय काय साहित्य?
चोरी गेल्यामध्ये घड्याळ, घरातील घड्याळ आणि आंघोळ करायचं पितळीचे भांडे आहेत, देवासमोर ठेवलेल्या ठेवण्याच्या वस्तू जे असतात पितळीच्या, असं जवळजवळ तेरा हजार शंभर तेरा हजार चारशे पन्नास रुपयाचे भांडे होते.
ताब्यात घेतले.
ताब्यात घेतलेला इसम जो आहे हा सराईत आहे. सिटी आणि ग्रामीण अमरावती आणि आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याच्यावर बरेच गुन्हे आहेत. तो गुन्हे करणाऱ्या सवयीचा आहे, त्याच्यावर बरेचसे गुन्हे जो नुकताच तो दिनांक पंचवीस रोजीच तो सुटला. आदल्या दिवशी, सॉरी, गुन्हा दाखल करण्याच्या आदल्या दिवशी तो सुटला. सुटल्यानंतर त्यांनी म्हणजे आधी त्या राहुलला भेटला किंवा माहीत नाही, परंतु त्याने आधीच रेखी केली की काय, तो गुन्हा म्हणजे आरोपी जेलमधून सुटल्याबरोबर त्याच्या घरी गेला आणि तिथं चोरी केलेली आहे.